राम राम शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक अठरा जुलै दोन हजार चोवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती खेड चाकण आवक नऊशे क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार रुपये क्विंटल, सरसंद्र पंचवीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर तीन हजार रुपये क्विंटल. बारामती आवक चारशे चोपन्न क्विंटल, कमीत कमी पाचशे, सरसंद्र तेवीसशे, जास्तीत जास्त दर तीन हजार रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक पंधरा क्विंटल, कमीत कमी पंचवीसशे, सरसंद्र सत्तावीसशे, जास्तीत जास्त दर एकोणतीसशे रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक बेचाळीस क्विंटल, कमीत कमी बावीसशे, सरसंद्र सव्वीसशे, जास्तीत जास्त दर छत्तीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक सहा हजार सातशे त्रेपन्न क्विंटल, कमीत कमी बाराशे रुपये क्विंटल, सरसंद्र एकवीसशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर एकतीसशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.